रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्ट आयोजित जॉब फेअर हा बहुचर्चित नोकरीच्या संधी देणारा उपक्रम नुकताच बॉसम इंटरनॅशनल स्कूल, डोंबिवली येथे झाला. या उपक्रमामध्ये सतराशे लोकांनी नोंदणी केली होती. यावेळी तेहतीस कंपनीचे प्रतिनिधी यांनी मुलाखती घेतल्या. सदर उपक्रमाच्या माध्यमातून दोनशे त्रेचाळीस लोकांना नोकऱ्या मिळाल्या. हा उपक्रम सेवाभावी वृत्तीनं करण्यात आल्याचे प्रकल्प प्रमुख डॉक्टर विनय भोळे यांनी यावेळी सांगितले. रोटरी क्लब ऑफ डोंबिवली ईस्ट तर्फे असे लोकोपयोगी उपक्रम हे सातत्याने आयोजित केले जातात, असे क्लबचे अध्यक्ष रघुनाथ लोटे यांनी यावेळी सांगितले. पुढील वर्षी अजून जास्त लोकांना कसा रोजगार मिळवून देता येईल असा आमचा प्रयत्न असेल, असे प्रतिपादन मानद सचिव डॉक्टर महेश पाटील यांनी केले. हा उपक्रम बॉसम इंटरनॅशनलच्या सुसज्ज सभागृहात झाला. यावेळी रोटरी प्रांतपाल मिलिंद कुलकर्णी आणि माजी प्रांतपाल डॉक्टर उल्हास कोल्हटकर यांनी जॉब फेअरचे उद्घाटन करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. भारत सरकारच्या सक्षम योजनेतर्फे सदर जॉब फेअर रोटरी क्लब ऑफ डोंबिवली east तर्फे घेण्यात आला होता. सक्षमचे अश्विन श्रीवास्तव आणि दयाल कांगणे यावेळी पूर्ण वेळ उपस्थित होते.